आज आपण बघणार आहोत TCS IBPS पॅटर्ननुसार असलेलं Adhiparicharika स्टाफ नर्स ऑनलाईन लेखी परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक. मी Sachin, Sachin k book review चॅनलमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय म्हणजे DMER, सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, राज्य कामगार विमा आणि रेल्वे भरती बोर्डाकरिता घेण्यात येणाऱ्या Adhiparicharika पदाच्या TCS द्वारे घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन लेखी परीक्षेकरिता अद्ययावत आणि सर्वोत्तम पुस्तक असं हे मला वाटतं आहे. साई ज्योती पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेलं, संपादक Arun Kaner यांचं हे पुस्तक आहे. आपण पुस्तक बघतच आहोत, काय काय पुस्तकात आहे ते. Adhiparicharika पदाचे तांत्रिक ज्ञान दिलेलं आहे, सामान्य ज्ञान या पुस्तकात आहे, मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, बुद्धिमत्ता चाचणी व गणित आहे आणि चालू घडामोडी हे सर्व याच्यात दिलेलं आहे. Technical Q set from staff nurse साठी पण दिलेले आहे. आपण पुस्तक चालतच आहोत, काय काय या पुस्तकात आहे ते बघत आहोत. अतिशय सुंदर पुस्तक आहे. पुस्तकाची किंमत 450 रुपये आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.